राज्याच्या तिजोरीत सध्या खडखडाट आहे, पण साखर सम्राटांना खास करून सत्ताधारी पक्षाचे मंत्री आणि आमदारांच्या साखर कारखान्यांना खुश करण्याचे महायुतीचे सरकारचं धोरण आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या 23 ते 24 साखर कारखान्यांना राज्य सरकारने आतापर्यंत सुमारे 4000 कोटी रुपयांची थक हमी दिल्याची माहिती पुढे आली. आता थक हमी म्हणजे काय? तर थक हमी म्हणजे एक प्रकारचा गॅरंटर किंवा जामीन. जेव्हा तुम्ही बँकेतून कर्ज घेता तेव्हा बँक तुम्हाला जामीन किंवा गॅरंटी देणाऱ्या व्यक्तीची सही मागते. म्हणजे जर तुम्ही कर्ज नाही फेडू शकला तर जामीनदार किंवा या गॅरंटरकडून कर्ज वसूल केलं जातं. अशाच प्रकारे राज्य सरकार साखर कारखान्यांसाठी जामीनदार किंवा गॅरंटर राहू शकतं. थक हमीच्या मुद्द्यावरून अर्थमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात मतभेद आहेत, पण तरीही भाजपला मदत करणाऱ्या नेत्यांच्या साखर कारखान्यांना थक हमी दिली जात असल्याचं पुढे आलं. आर्थिक अडचणीत सापडलेल्या सहकारी साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार विकास महामंडळाकडून कर्ज देण्यात येतं, पण या कर्जासाठी राज्य सरकारची थक हमी आवश्यक असते. 2024 ते 25च्या गाळप हंगामासाठी राज्यातील 13 सहकारी साखर कारखान्यांना मार्जिन लोन अंतर्गत मिळालेली रक्कम वितरित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीने घेतला. त्यानंतर आतापर्यंत महायुती सरकारने 23 ते 24 सहकारी साखर कारखान्यांना किमान 4000 कोटी रुपयांची थक हमी दिल्याची माहिती सहकार विभागातील सूत्रांनी दिली आहे. आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेल्या राज्यातल्या साखर कारखान्यांना राज्य सरकारने खुश केलं, त्यांच्यावर खैरात केली आहे. कारखान्याचं कर्ज थकलं तर अध्यक्षांची मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार राज्य बँकेला मिळणार होते, पण सहकार विभागाने मध्यंतरी ही अट बदलली आहे. कर्ज आणि व्याजाच्या परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळ वैयक्तिक आणि सामूहिकरित्या जबाबदार राहील अशी सुधारित अट घातली आहे. त्यामुळे कर्जफेड केली नाही तर यापुढे साखर कारखान्यांचे अध्यक्ष जबाबदार राहणार नाहीत हे स्पष्ट झाले. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील राजगड साखर कारखान्याचे सूत्र माजी आमदार संग्राम थोपटे यांच्याकडे आहेत. संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. बंद पडलेल्या या साखर कारखान्याला 467 कोटी रुपयांचे खेळते भांडवल देण्याचा प्रस्ताव मागील मंत्रिमंडळ बैठकीत सादर झाला होता, पण अर्थमंत्री अजित पवार यांनी या प्रस्तावाला विरोध केला होता. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रस्ताव रेटून नेला आणि मंजुरी दिली. यापूर्वी संग्राम थोपटे यांच्या कारखान्याच्या मदतीचा प्रस्ताव सादर झाला होता, पण लोकसभा निवडणुकीत महायुतीला मदत केली नाही म्हणून राजगड साखर कारखान्याच्या मदतीचा प्रस्ताव फेटाळण्यात आला होता. पण भाजप प्रवेशामुळे आता मार्ग मोकळा झाला. राजेश चुरी, Saamana online, Mumbai.